नमस्कार. सत्या मीराला म्हणत असतो, धूमकेतू, तू इथे नको थांबूस. माझ्यामुळे तू स्वतःला त्रास करून का घेतेस? अगं जा ना घरी. पण मीरा मात्र अजिबात काही ऐकत नसते. ती सत्याचे सायकल चालवता चालवता पाय काय चेपत असते, हात काय चेपत असते. खरंच हे सगळं बघताना मनाला खूपच आनंद होत असतो. त्यावेळेला तिथे आजी आलेली असते. आजी सुधाकरला म्हणते, सुधाकर, खरंच लाखात एक मुलगी आणलीस तू माझ्या सत्यासाठी. खरंच सुधाकर, तुझे आभार कसे मानू तेच कळत नाही. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, आई आई अगं काय बोलतेस तू? अगं मीरा आहेच गुणाची. खरं सांगायचं तर मीरासारखी बायको माझ्या सत्याला मिळेल आणि माझा सत्या तिच्या एवढा प्रेमात पडेल, माझ्या सत्याला ती सुधारेल असं मला कधीच वाटलं नव्हतं. कारण निरूपा नेहमीच त्याच्याशी हडीस तुडीस करत वागली. खरं सांगायचं तर तेव्हा बाप म्हणून मी कमी पडत होतो, माझ्या डोळ्यात पाणी येत होतं. पण नाईलाजास्तव मला गप्प राहावं लागत होतं, कारण एकीकडे बायको तर एकीकडे मुलगा, दोन्हींमध्ये कुठला मीच जायचो. पण खरं सांगू का आई, आज मीरामुळे माझ्या सत्याला त्याची योग्य ती जागा मिळतीये, याचा मला खरंच अभिमान आहे. तेवढ्या तिथे रिया आणि रवी आलेले असतात. त्यावेळेला रवी सुधाकरला म्हणतो, पप्पा पप्पा तुम्हाला काय वाटतं, दादा ही स्पर्धा जिंकेल का? तेव्हा लगेच आजी बोलते, ए रव्या, अरे असं काय विचारतोस? अरे तुझा दादा ही स्पर्धा जिंकणारच, कारण माझ्या मीराची साथ आहे तुझ्या दाद्याला. आणि खरं सांगायचं तर मीरा कधीच तिच्या नवऱ्याला हरूच देऊ शकत नाही. हे ऐकताच रिया बोलते, हो हे मात्र खरं, मीरा वहिनी कधीच सत्या दादाला हरू देणारच नाही याची मला खात्री आहे. मीरा वहिनीचं प्रेम बघितलंय ना मी, माझ्या डोळ्यांनी बघितलंय. सत्यादादा जेलमध्ये असताना तिचं मन किती दुःखी असायचं, ती किती तडफडत असायची त्याला सोडवण्यासाठी. तेव्हाच मला खरं तर तिचं मन समजलं. मला खूप भारी वाटतं त्या दोघांचं प्रेम बघून, मला खूप आनंद होतो. पण आज मात्र मला एवढा आनंद झालाय की मी सांगू शकत नाही. तेवढ्यात तिथे निरूपा येते आणि मोठ्याने बोलते, बस करा तुमची ही नाटकं आणि ये सत्या थांबव हे सर्व. त्यावेळेला मीरा बोलते, बाईसाहेब काय झालं? बाईसाहेब तुम्ही एवढ्या मोठमोठ्याने का ओरडताय? प्लीज प्लीज बाईसाहेब हे सर्व थांबवा, असं वागू नका. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, गप्प बस, जास्त शहाणपणा करू नकोस. कोण समजतेस कोण ग तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का माझ्यासोबत राहण्याची? अगं जरा तरी विचार कर. तेव्हा मात्र मीराला खूपच राग आलेला असतो. मीरा खूप चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी निरूपा सत्याच्या अंगावर धावत जाणार, तेवढ्यात निरूपाला मीरा जोरात ढकलते आणि म्हणते, बाईसाहेब बस झाली हा. तुम्ही घरात माझ्या नवऱ्याचा अपमान करता, त्याला येता जाता बोलता, ते मी सहन करते, पण तुम्ही जर का इथं येऊन माझ्या नवऱ्याचा अपमान करणार असाल तर मात्र मी तुम्हाला सोडणार नाही. बाईसाहेब तुमची हिंमतच कशी झाली माझ्या नवऱ्याला त्रास देण्याची? बोला बाईसाहेब बोला. तेव्हा मात्र निरूपाला काय करावं तेच कळत नसतं. निरूपा खूपच चिडलेली असते. ती मीराचा हात जोरात मुरगळते. तेव्हा रिया निरूपाजवळ जाते आणि म्हणते, आई आई मीरा वहिनीचा हात सोडा, तुम्ही जे काही करताय ते चुकीचं करताय. आई प्लीज, मी सांगतोय ना, तुम्ही मीरा वहिनीचा हात सोडा. तेव्हा रव्या बोलतो, आई काय चाललंय, तुला कळत नाही का? मम्मा प्लीज समजून घे, तुझं वागणं चुकीचं आहे आणि प्लीज तुझं हे वागणं थांबव, कारण मला या वागण्याचा त्रास होतोय, त्रास. तेव्हा मात्र मीराला खूपच राग आलेला असतो. मीरा खूप चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, बस झालं, आता मला या विषयावर वाद नाही घालायचा. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र रिया खूपच चिडलेली असते. रियाला खूप राग आलेला असतो. रिया मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. आता विषय समाप्त. तेव्हा लगेच मीरा बोलते, पुरे काय ना बाईसाहेब, तुम्ही जे काही वागताय ते चुकीचंच वागताय, तुम्हाला ते समजतच नाही, पण तुमचं वागणं जर का बंद केलं तर बरं होईल. तेव्हा लगेच निरूपा बोलते, ए मीरा, तुझ्यामुळे तुझ्यामुळे आज माझ्या मुलांमध्ये भांडणं लागली आहे. खरं सांगायचं तर ती देविका माझ्या पंकजच्या डोक्यावर बसले, त्याला नाही नाही ते बोलते, त्याचा अपमान करतीये, हे सर्व तुमच्यामुळे घडतंय. त्यावेळेला लगेच आजी बोलते, निरूपा या सर्व गोष्टींना तुझा तो लेकच जबाबदार आहे. निरूपा एक गोष्ट लक्षात ठेव, उगाच नको ते आरोप करू नकोस, नाहीतर तोंड कशी आपटशील. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, बस झाला सासूबाई, बस झालं. येता जाता माझा अपमान करताच, पण माझ्या सुनेमध्ये आणि माझ्या मुलामध्ये जर का भांडणं लावण्याचं काम जरी केलं ना तरीसुद्धा मी विसरून जाईन की तुम्ही माझ्या सासू आहात म्हणून. तेव्हा सुधाकरराव बोलतात, बस कर निरूपा, तुझ्या तोंडाला आवर घाल, तुझं तोंड बंद कर, अजिबात तुझं तोंड चालू करू नकोस, आणि मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही.
निरूपा, तुझं थोबाड घे आणि इथना निघ, परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय बंद करा, कारण या विषयावर मला काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र निरूपाला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच आजी निरूपाला बोलते, जर का बोलायचं नाही ना तरी दणपण तिथे कशाला आलीस? अगं जा ना घरात, बघ जा तुझ्या लेकांची भांडणं सोडवता येत आहेत काय. काय आहे ना, तो पंकज नेहमीच घोळ घालत असतो आणि नेहमीच स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेत असतो. त्या पंकजची तीच लायकी आहे, म्हणून तर आज त्याची ही अवस्था आहे. अगं ती देविका सुद्धा काही कमी नाही, तुझ्यासारखीच आहे, मला चांगलं माहिती आहे. त्यावेळेला रिया बोलते, आई आई तुम्हाला कोण चांगलं कोण वाईट ते समजतच नाही. अहो ती देविका तुमचा फायदा घेते, तुम्हाला कळत नाहीये. तेव्हा लगेच देविका मोठ्याने बोलते, रिया उगाच काही भरवू नकोस, काही काय सांगतेस, मी आईंचा फायदा का घेईन? तेव्हा रिया बोलते, ओ प्लीज, तुला माहिती आहे स्वतःला तू आईंचा फायदा कसा घेतेस ती. तेव्हा लगेच निरूपा बोलते, बस करा, मला याच गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. अरे काय चाललंय काय तुमचं, का असं वागताय, का मला त्रास देताय? मला तर या विषयावर बोलायचंच नाहीये, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र रिया खूपच चिडलेली असते. त्यावेळेला मीरा बोलते, हे बघ देविका, तू तुझ्या सासूला घे आणि घरात जा, कारण मला त्यांच्याशी बोलायचं नाहीये. आणि तसंही बाईसाहेब तुम्हाला माझ्याशी बोलण्यात इंटरेस्टच नसतो, फक्त भांडायलाच येताना. मग प्लीज घरातली भांडणं अशी चव्हाट्यावर आणू नका, निघा इथून. तेव्हा मात्र मीरा चांगली चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता मीरा तिचा दणका निरूपाला दाखवेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.